तर भावांनो, आजचा विषय काय माहिती आहे का? आपण आलतो सकाळून जाळे टाकायला. तर आपण जाळे पिळे मस्तपैकी टाकून घेतले आणि चला म्हणलं आता बाहेर जाऊन बसूया. तर बाहेर जाताना मला एक पक्षी दिसला आहे. तो पूर्णपणे पाण्यात भिजलेला होता, त्याला काय उडता येत नव्हतं. तर चला म्हणलं आपण थोडी त्याची मदत करूया. तर मला वाटलं थोडेफार पंख जर कोरडे असतील तर मी जवळ जाईपर्यंत तो उडून जाईन, पण असं झालं नाही. मी खूप जवळ गेलो त्याच्या, तरी तो उडला नाही. मग मला खरोखरच वाटलं की वा हे उडू शकत नाही. तर चला म्हणलं आपण काय करू आता, ह्याला धरू, आपल्या होटग्यावर बसू आणि डायरेक्ट बाहेरच्या कडेला नेऊन सोडू. म्हणजे त्याचे पंख वाळले की नंतर तो आपोआप उडून जाणार. तर चला आपण त्याला धरूया आणि आपल्या होटग्यावर बसूया. तर बघू शकता मी त्याला धरलंय आणि आपल्या होटग्यावर बसविले. तर चला आपण डायरेक्ट आता ह्याला बाहेरच्या कडेला नेऊन सोडूया. म्हणजे कोरडे पंख झाले की तो उडून जाणार. मस्त बसलाय तो बी, उडी काय हाणणार नाही पाण्यात, कारण त्याला माहिती आपण परत भिजलो तर नंतर आपल्याला उडता काही येणार नाही. तर तो पण गपचीप बसलाय. चला तर आपण मग त्याला बाहेर नेऊन सोडूया. तर बघू शकता मी अर्ध्या पाण्यात आलेलो आहे, आता थोडंच राहिलं आहे कडाला जायला. तर बघू शकता मित्रांनो, आपण एकदम कडाला आलेलो आहेत आता. आता एकदम बाहेर आपलं वडगं आपण लावणार आणि त्या पक्ष्याला आपण बाहेर सोडणार. त्याचे पूर्ण पंख अर्ध्या तासामध्ये वाळून जातात आणि तो आपोआप उडून जाणार, म्हणजे त्याचा जीव वाचणार. तर चला आपण त्याला परत एकदा हातानं धरूया आपल्या आणि डायरेक्ट बाहेर नेऊन सोडूया. तर बघू शकता आपण त्याला बाहेर सोडलेलं आहे. त्याला चालता येते, सगळं होतंय, फक्त आणि फक्त त्याचे पंख भिजलेत म्हणून त्याला उडता येत नाही. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.